अभिनय ऐसे करो कि जिंदगी जी रहे हो और जिंदगी ऐसे जियो कि अभिनय कर रहे हो. हे प्रसिद्ध वाक्य आहे महान तत्वज्ञ रजनीश ओशो यांचं. रजनीश ओशो यांनी हे वाक्य अक्षय खन्नाचा बाप म्हणजे विनोद खन्ना यांना मार्गदर्शन करताना सांगितलं होतं. हे आज सांगण्याचं कारण म्हणजे पब्लिकने मला औरंगजेब म्हणूनच ओळखलं पाहिजे. माझा औरंगजेब म्हणून जास्तीत जास्त नकारात्मक विचार प्रेक्षक जेव्हा करतील तेव्हाच माझ्या कलाकारीला किंमत मिळेल, असे छत्रपती संभाजी महाराजाच्या जीवनावरील आगामी चित्रपट म्हणजे छावामधील औरंगजेबाचा अभिनय करणारा अभिनेता अक्षय खन्ना काल मीडियाशी बोलताना म्हणाला. मंडळी, बॉलिवूडमधला एक गुणी अभिनेता म्हणजे अक्षय खन्ना. अक्षय खन्ना पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याचं कारण म्हणजे छावा या ऐतिहासिक चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झाला. प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसादही दिला. या चित्रपटात अक्षय खन्ना औरंगजेबाची भूमिका साकारतोय आणि हा ट्रेलर पाहून तो प्रेक्षकांच्या मनात ठसतोय. ट्रेलरमधील अक्षय खन्नाचा आवेश, त्याची देहबोली आणि संवाद फेक पाहून प्रेक्षक प्रभावित झाले आहेत. औरंगजेबाच्या क्रूर आणि प्रबळ व्यक्तिमत्वाला अक्षयने न्याय दिल्याचं फक्त या 2 मिनिटाच्या ट्रेलरमध्ये स्पष्टपणे जाणवतं. अगदी काही मिनिटाच्या झलकीत त्याचा अभिनय प्रेक्षकांवरती प्रभाव पाडतो. अक्षय खन्ना हा नेहमीच निवडक चित्रपट करत आला आहे, पण प्रत्येक भूमिकेत त्याचा अभिनय हा उठून दिसतो. छावा हा चित्रपट त्याच्यासाठी एका नव्या पर्वाची सुरुवात ठरू शकतो. या दमदार भूमिकेमुळे त्याचं करिअर एका वेगळ्या उंचीवर जाईल अशी आशा प्रेक्षक व्यक्त करताना दिसत आहेत. हा ट्रेलर पाहिल्यानंतर प्रेक्षकाच्या अक्षय खन्नाबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत की अक्षय खन्ना आपल्या अभिनयाने पुन्हा एकदा प्रेक्षकांची मने जिंकणार आहे. त्याचा औरंगजेब म्हणून दिसणारा आवेश आणि आत्मविश्वास हा चित्रपटासाठी मोठा प्लस पॉईंट ठरणार आहे. अक्षय खन्नाच्या या दमदार पदार्पणामुळे त्याला बॉलिवूडमध्ये नव्याने ओळख मिळेल का, हे चित्रपटाच्या प्रदर्शनानंतरच कळेल. पण या ट्रेलरमधील अक्षय खन्नाच्या या छोट्याशा झलकीमुळे प्रेक्षकांच्या मनात चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता वाढली आहे, या कुठलाही वाद नाही. बाकी छावा या चित्रपटाचा ट्रेलर बघितल्यानंतर आपल्या मनात काय विचार आला? छावाबद्दलची आपल्या मनातील प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.